हाय हॅलो नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. हे खमंग खुसखुशीत आणि जिभेवर विरघळणारे शंकरपाळे बनवले आहेत. दिवाळी फराळातील एक विशेष पदार्थ, पण हा बेसिक नाही आहे बरोबर का. आज मी हा विशेष बनवला आहे. याच्यामध्ये मी खोबरं वापरलेलं आहे. आज आपण कोकोनट शंकरपाळे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी दूध असं समप्रमाणात घेतलेलं आहे. ते एका टोपामध्ये घालून घ्यायचं आणि त्याला छान मिक्स करायचं. गॅस चालू करून त्याला छान मिक्स होऊ द्यायचं, साखरेला विरघळू द्यायचं आणि उकळ काढून घ्यायची. आता हे शंकरपाळे खुसखुशीत होण्यासाठी मी मैद्याबरोबर रवासुद्धा वापरलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ, दीड चमचा बेकिंग पावडर आणि फ्लेवर अजून इन्हान्स व्हावा याच्यासाठी वेलची पावडर वापरलेली आहे. आता आपण खोबऱ्याच्या शंकरपाळ्या बनवतो, म्हणजे खोबऱ्याचा फ्लेवर तर जास्त आलाच पाहिजे, म्हणून त्याला त्याच्यासाठी मी एक मोठा नारळ खिसून घेतलेला आहे. नाही तसं थोडूसा नारळ घालून त्या खोबऱ्याच्या शंकरपाळ्यांना खोबऱ्याचा फ्लेवरच येणार नाही. आता दूध, साखर, तूप मी गॅसवर ठेवून छान उकळवून घेत आहे. साखर छानपैकी विरघळून घ्यायची. ह्याला पाच ते सात मिनटं इतकाच टाईम लागतो. मध्ये मध्ये चांगलं ढवळत राहायचं, म्हणजे साखर लवकरही विरघळेल आणि हे टोपातलं मिश्रण उतूही जाणार नाही. हे छान गरम झालं, एकदम साखर विरघळली का आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण खूपच गरम असतं, त्याच्यामुळे चटका लागून घ्यायचा नाही. सावकाश बाउलमध्ये ओतायचं आणि एक ते दीड तास छानपैकी त्याला थंड होऊ द्यायचं. याला थंड व्हायला सुद्धा थोडा वेळ लागतो. आता काय करायचं, खोबरा असाच घातला तर शंकरपाळी लवकर खराब होण्याची शक्यता आहे किंवा नरमही होऊ शकते. म्हणून आता ज्या टोपामध्ये आपण दूध साखर विरघळवली होती त्याच टोपामध्ये तो खोबरा घ्यायचं आणि छानपैकी त्याला परतून घ्यायचं. परतत असताना मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठही घातलेलं आहे, म्हणजे काय होईल की त्यातली मॉइश्चर लेवल असेल ती लवकर कमी होईल. आणि छान कोकोनट आपला परतून झाला, मग खोबरा परतून झाला की तो थोडासा सुटा सुटा होतो, म्हणजे समजायचं की आपलं खोबरं छान परतून झालंय. आता हे परतलेलं खोबरं मी ते दूध साखर आणि तुपाच्या मिश्रणामध्ये घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे आणि दीड ते दोन तास चांगलं थंड होऊ देणार आहे. थंड झालं की मग आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत, दीड चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत, मी सोडा घातलेला नाहीये. मग त्याच्यामध्ये दोन मोठे बाउल रवा आणि मैदा मिक्स करून घालायचा आहे, म्हणजे काय होईल, रवा थोडा कमी असेल तरी चालेल. आता ह्या मिश्रणाचा आपण चपातीचं पीठ कसं होत करतो तशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत रवा मैदा ॲड करत राहायचा आहे.
आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. या मापामध्ये परफेक्ट गोड आणि परफेक्ट शंकरपाळ्या बनतात. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही एक वाटी साखरेच्या ऐवजी सव्वा वाटी वापरू शकता, पण सव्वा वाटीपेक्षा जास्त वापरू नका, नाहीतर ते अति गोड होतील. आता माझं रवा मैदा ॲड करून पीठ छान झालेलं आहे. आता मी त्याला मळून ठेवणार आहे. परत आता मीठ मळून झालं का लगेच शंकरपाळ्या करायला घ्यायच्या नाहीत, परत पिठाला दोन तास इतका रेस्ट द्यायचा आहे. मग दोन तास झाले का पीठ घ्यायचं. बघा पीठ चपातीच्या पिठासारखंच मऊ आहे, कडक वगैरे काही होत नाही. मग त्याचा गोळा करायचा आणि लाटणीच्या साहाय्याने चांगलं लाटून घ्यायचं. असं गोल गोलच झालं पाहिजे असं काही नाही, होईल तो शेप घ्यायचा आणि मग जी आपली काचडी असते त्यांनी कापून घ्यायच्या आणि तेलामध्ये किंवा तुपामध्ये छान तळून घ्यायच्या.
शंकरपाळ्या तळताना एक महत्त्वाची टीप म्हणजे शंकरपाळ्या ह्या नेहमी एकदम स्लो फ्लेमवर तळाव्या. म्हणजे आधी गॅसवर ते कढई ठेवून तेल गरम करून घ्यायचं, मग फ्लेम एकदम बारीक करायची आणि बारीक फ्लेमवरच या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. अगदी मी दाखवलं आहे ना बिस्किट कलर, तसा कलर येईपर्यंत. जास्त काळ्याही करायच्या नाही आणि फ्लेम जर फास्ट केली तर लगेचच त्याचा रंग बदलेल आणि आतमधून शंकरपाळी आहे ती नरम होऊन जाईल आणि अशी टिकणारसुद्धा नाही. अशा प्रकारे माझ्या सगळ्या शंकरपाळ्या तर बनवून तयार आहेत. तुम्हाला ही खोबऱ्याच्या शंकरपाळ्यांची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. Reshma's Home Kitchen या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much. आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.